सर नमस्ते.
नमस्ते सर.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव भगवान जयसिंग भोसले, मुक्काम पोस्ट शिर्शी, तालुका 32 शिराळा, जिल्हा सांगली.
आता आपण जो बघतोय सर, आता आंबाचा जो बाग आहे आपला, किती झाड आहेत आपली टोटल?
हां. आपले एक 200 झाडं आहेत का एकूण.
200 झाड आहे की नाही?
हां.
टोटल किती क्षेत्र आहे हे?
2.5 एकर आहे.
2.5 एकरामध्ये 200 झाड.
200 झाडं. हां.
आपला जो एरिया बघतोय पूर्ण डोंगराळ भाग आहे, आहे की नाही?
हां. डोंगराळ भाग आहे. हां. हो.
आणि ह्यातलं जे बघतोय अगदी टप्प्याटप्प्याने झाडं लावलेली आहेत सगळी, step by step लावलेले आहेत.
हां. हां. Step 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 step. हां, स्टेप
म्हणजे जास्त क्षेत्रामध्ये अगदी कमी झाडं बसलेले आहेत.
कमी झाडे बसलीत. हां.
आणि झाडाचा जर विस्तार बघायला गेलो तर अगदी भरपूर विस्तार झालेला आहे.
हां. भरपूर म्हणजे जो 12-14 फूट उंची गेली आहेत आता झाडं.
हा, आणि असं रुंदी बघा,
रुंदी जवळजवळ आता दोन्ही झाडातलं अंतर 5 मीटर आहे.
बर, 5 त्रिक 15 फूट व्यापलेला सगळं आता पूर्ण टेकलेलं आहे झाड एकामेकात, आहे की नाही?
5 मीटरचं सगळं कॅनोपी 15 फूट, 15 फूट व्यापलंय त्याने. व्यापलं हो, पूर्ण पूर्ण. हो हो हो.
आता हे बागेचं वय किती आहे आपल्या?
बागेचं वय आता ही झाडं आहेत ना, ही आपले 12 वर्षाचे आहेत आणि त्याच्यामधले झाडं आहेत ते 10 वर्षाचे आहेत.
हां, बर,
नंतर 2014 साली लावलेले आहेत ते आणि तिने ग्रीप चांगली घेतली ह्याच्यापेक्षा.
घेतली.
हा.
आता तुमच्या हातात जे पान आहे सर, हे कशाचं पान आहे?
हां, बरोबर. हे आंब्याचं पान आहे.
एवढं लांबड असतं आंब्याचं पान?
आता यंदा झालंय ना.
<laughs> यंदाच झाले.
<laughs> यंदा झालंय. हा.
बर, कसं काय बरं पान एवढं मोठं शक्य नाही सर. ह्याची लांबी बघा बरं सर, अंतर वीत घाला बरं सर.
नाही यंदा. हा, लांबी सर्वसाधारण एक वीस म्हणजे 1 फुटाच आहे.
इथून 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 घ्या, इथून घ्या सर.
1 फूट 1 इंच म्हणजे 9 8 17, 17 इंच झालं.
17 इंचाचं एक पान आहे, है की नाही?
17 इंचाचं पान आहे. हा. हा.
आता ह्या बागेचं वय किती आहे म्हणला?
आता सरासरी 10 वर्ष.
सरासरी 10 धरू, 10 आहे की नाही?
हा, 10 वर्ष.
10 वर्षात जर बावलं, ह्याची ग्रीनरी हाय अशी आधी होती का हो?
हाय अशी नव्हते.
नव्हती.
नव्हते नव्हते.
झाडांची आधी परिस्थिती काय होती हो?
झाडाची परिस्थिती सुरुवातीला वाज बरी होती.
हां,
त्यानंतर फळं काढलं ज्यावेळी घ्यायला आपण सुरुवात केली त्यानंतर हळूहळू प्रत्येक वर्षी परिस्थिती डाऊन डाऊन होत गेली. म्हणजे पिवळी पान.
म्हणजे जसजसं त्यातनं उत्पादन येईल तसतसे परिस्थिती एकदम ढासळायला लागली.
हां हां हां. ढासळायला लागली.
बर, मग हे कसं 10 वर्ष चाललं होतं सगळं?
हां हां, 8-9 वर्ष म्हणजे 5 वर्षापासून आपण उत्पादन सुरू केलं.
5व्या वर्षापासून उत्पादन चालू केलं आणि एक 5 वर्ष उत्पादन घेतलं पण.
5व्या वर्षापासून. हां, घेतलं पण.
किती
घेतलं पण.
किती उत्पादन मिळालं हे आतापर्यंत?
काय असं जास्त काय नाही, आपण पहिले झिरो बजेट करत होतो, त्यामुळे काय जास्त अपेक्षा बी केली नाही आणि जास्त येतही नव्हतं.
बर बर
त्यामुळं कधी 2 लाख, कधी 2.5 लाख, कधी 3 लाख असंच उत्पादन यायचं.
बर. आणि ज्यावेळेला आपण उत्पादन घेतो त्यावेळेला झाडाची परिस्थिती, झाडाची हेल्थ टिकून राहत होती का हो?
नाही, झाडाची हेल्थ मोहराच्या स्टेजला सुद्धा झाड असं कसं असं आकसल्यागत वाटायचं, वीक असायचं, म्हणजे ट्रेसमध्ये जर गेल्यासारखं वाटायचं.
वीक असायचं. बर, हां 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 हां,
आता यंदा एवढा मोहर आलाय पण झाडाला कसलाही ट्रेस आलेला नाही.
नाही.
पूर्ण.
नाही. आता हे मोहर बघतोय सर जरा इथं आपण बघूया.
पूर्णपणे. हं, हं. बघा काय.
अगदी पानागरीच मोहर आलेला आहे आणि जे काय मोहर आला आहे ते पूर्ण अगदी असा गुच्छामध्ये असा सेट होतोय.
हं. हो, पानागरी मोर. हा. हं. हा.
आणि ह्याच्या पुढे शेंड्याला सर मी जरा झूम करतोय, हे कसले काटे आले तुम्ही?
हं. हं.
काय आहे ते?
बघा बघा, छोट नाही नाही, आम्ही पहिल्यांदाच बघतोय.
अगोदर असे काटे असायचे.
बघा टच बघा का, बघा बघा, टच होतोय असं बोटाला सुद्धा जाणं.
हां हां, म्हणजे एवढा एवढा मोठा काटा आला याला, म्हणजे नुसत्या लहानलाच नाही.
हा, एवढा मोठा का. हा, बोरापेक्षा बी लहान झाडाला सुद्धा ही वाटते.
आता ह्याला जर बेडलो, ह्याला पण खाली काटा आलेला आहे.
हा,
म्हणजे प्रत्येक आंब्याला अशी काटे आहेत खाली, आहे की नाही?
काटे काटे आहेत. हो, आणि हे आम्ही यंदाच पाहतोय.
म्हणजे हा
हे आंब्याला काटे आहेत हे आम्ही यंदाच पाहतोय.
काय सांगताय, एकदम बारीक काटे आले आहेत त्याला.
होय, याच्या अगोदर बारीक बारीक काटे आहेत.
बर, म्हणजे ह्या वर्षी आपण काय तर बदल केला असं आहे की नाही?
हो, बदल बदल नाही, आता आपण काय केलंय, आता 10 वर्षाच्या झाडाला आपण जूनच्या एंडला 12 किलो कृषी अमृत आणि 6-6 किलो RNPH आणि मायक्रो चार्जर आपण 5 पॅकेट वापरलेत.
काय बदल केला आणि काय आपल्या झाडामध्ये काय चित्र बदल? हां हां हां, बर बर बर,
हं. आणि एक RNPH 6-6 kilo, 6-6 किलो,
6-6 kilo म्हणजे टोटल किती झालं? 6 2 12 2 24 किलो पहिल्या डोसला, टोटल 2.5 एकरामध्ये 200 झाडांना.
24 किलो पहिल्या डोसला, पहिल्या डोसला. हा, टोटल म्हणजे 200 झाडांना, 200 झाडांना म्हणता येत नाही.
बर, तसं 2.5 एकर काय म्हणता येत नाही. बर,
आपण झाडा लांब अंतरावर लावलेली ना, म्हणजे 2 ओळीतलं अंतर 10 मीटर आहे आणि 33 फूट झालं.
बरोबर आहे. 10 मीटर म्हणजे किती फूट झालं सर? किती? 33 फूट, 33 बाय 15.
33 फूट, हो, 33 बाय 15 असं आहे.
बर बर, कारण की आपल्या ही जे टप्पे आहेत, हे जे टप्पे बघतो सर, अगदी जागा नसल्यामुळे हे कशाने तयार केले हे टप्पे आपण?
हां हां. हे पोकल्यानं तयार केले.
पोकल्याने तयार केलेले आहेत.
हो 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 हो.
म्हणजे टप्प्याटप्प्यानं अशी झाडं बसवल्यामुळे झाडं पण कमी बसली आणि अंतर पण वाढलेलं आहे.
हां, अंतर पण वाढले.
बर, म्हणजे पहिला डोस कधी दिला सर आपण?
पहिला डोस जून एंडला दिला, म्हणजे हा 25 जून ते 2 जुलैपर्यंत पहिला डोस
जून एंडला दिला, म्हणजे पहिला मागच्या वर्षी आंब्याचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर.
झाल्यानंतर. हो, झाल्यानंतर.
बर बर, आणि नंतर त्यानंतर काय केलं सर? त्यात काय बदल जाणवला आपल्याला पहिल्या डोसमध्ये?
हा, त्यानंतर बेसल डोस दिल्यानंतर पुन्हा लगेच आम्ही सॉईल चार्जर आणि एनर्जी बुस्टरचे ड्रेंचिंग करून घेतलं लगेच हे झाल्यानंतर.
बर बर बर, हां,
मग प्रत्येक 15 दिवसाला सॉईल चार्जर, एनर्जी बुस्टर प्रत्येक 15 दिवसाला ड्रेंचिंग करतच होतो आपण कंटिन्यू चालू.
कंटिन्यू चालू आहे. बर
म्हणजे आतापर्यंत आपलं सॉईल चार्जर एक 90 लिटर गेले आणि एनर्जी बुस्टर जवळजवळ 17 ते 18 लिटर गेले ड्रेंचिंग.
बर, 200 झाडासाठी फक्त.
हो, 200 झाडांसाठी.
बर बर, आणि त्यानंतर दुसरा डोस कधी दिला?
दुसरा डोस बरोबर 25 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबरला.
बर,
हा, तो बी 12-12 किलो, 12 किलो कृषी अमृत आणि 6-6 किलो RNPH आणि एक 4 पाकिट मायक्रो चार्जरचे 12 किलो
हां, बर, मायक्रो चार्जर. म्हणजे झाडाचं जेवढं वय आहे तेवढं आपण कृषामृत दिलेलं आहे.
हां दिलेला आहे. हो, 10-12.
म्हणजे झाडाचं वय शक्यतो 10-12 10-12 वर्षे असंच आहे, है की नाही?
हो हो हो,
म्हणजे वयोमानानुसार 2 बेसल डोस दिले.
2 बेसल.
वेगळे पण अगोदरची परिस्थिती काय होती, झाडाची परिस्थिती काय होती, जर सविस्तर सांगा सर.
आंबा हार्वेस्टिंग व्हायच्या दरम्यान, म्हणजे हार्वेस्टिंगच्या दरम्यान 1-2 महिने पूर्णपणे आंब्यावरच्या काकड्या सगळ्या जवळजवळ वाळलेल्या होत्या.
हां हां बर
काढून काढून त्याला माणसं लावून काढून टाकल्या, वाळलेल्या होत्या त्या सगळ्या काढून घेतल्या.
बर. वाळलेल्या होत्या. बर. हां
आणि त्यानंतर पुन्हा बेसल डोस त्याच दरम्यान दिलेला होता.
हां.
मग हळूहळू हळू त्या काढून घेतल्यानंतर आंब्यांच्या पानामध्ये काळोखी यायला लागली सुरुवातीला.
सुरुवातीला पहिला डोस दिल्यानंतर.
पहिला डोस दिल्यानंतर महिनाभरात ते जाणवलं.
बर बर.
ते जाणवल्यानंतर पुन्हा पावसाळा, आमच्याकडे पाऊस भरपूर पडतो.
बरोबर. हां.
एनर्जी बूस्टर आणि सॉईल चार्जरच्या 15 दिवसाला ड्रेंचिंग आपण केलं.
कंटिन्यू
पहिल्या ड्रेंचिंगला आम्हाला अंदाज आला नाही, तुम्ही म्हटला 5 लिटर तरी कमीत कमी गेलं पाहिजे.
Soil charger. हां.
आमचं 12 लिटर गेलं पहिल्या ड्रेंचिंगला.
12 लिटर पहिल्या ड्रिंचिंगला. बर बर.
पहिल्या, कारण ते किती घालायचं आणि काय घालायचं कळलंच नाही ना, आपण लागतंय ते 12 लिटर गेलं कम्प्लीट.
पाण्याचा अंदाज आला नाही. बर बर बर. हां हां.
आणि त्यानंतर मग प्रत्येक एनर्जी बूस्टर आणि सॉईल चार्जर प्रत्येक 15 दिवसाला 5 लिटर 7 लिटर असं कंटिन्यू. आणि त्याच्याबरोबर आपलं अमृतजल, अमृतजलच्या पाण्याबरोबर त्याच्यामध्ये दिलं.
अमृतजलचं पाणी. बर.
त्यानंतर पुन्हा हळूहळू काळोखी वाढत गेली, आंब्यांची थोडीशी ताकद बी वाढल्यासारखी वाटायला लागली.
हां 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 हां.
त्यानंतर दुसरा डोस दिला. दुसरा डोस आपण सर्वसाधारणपणे 2 नोव्हेंबरला कंप्लीट झाला.
बर.
त्यानंतर पुन्हा कसं झालं, जुनी आंब्यांची पानं होती ना ती पूर्णपणे अशी गळायला लागली.
हां. बर. सगळी गळून गेली.
आणि हा पूर्ण गळायला नंतर म्हटलं आता चुकीचं होतं का बरोबर ते आम्हालाच काही कळेना झालं, झाडं जगाय कसं आहे.
हां. पानं तर गळून चालली आहेत, झाडं जगायचं कशा जीवावर. बर
आणि त्यानंतर एका आठवड्याच्या आत जी पुन्हा जी नवीन पालवी आली भरगच्च आंब्यातून, आतून, खोडातून, ह्याच्या फांद्यातून सगळी, आणि ती पालवी पुन्हा त्यावेळी आम्ही काय केलं, disease fighter, fruit charger, crop charger ह्यांच्या 2-3 फवारणी घेतल्या.
बर. हां हां. फवारणी दिली. हां.
हां, आणि त्यानंतर पुन्हा मग इन्स्टंट चार्जर, फ्रूट चार्जर आणि आपलं प्रत्येक लिटरला 10 ml दूध, मिल्क चार्जर, ही फवारणी केल्यानंतर एका आठवड्याच्या आत नवीन पालवी आली होती ना ती पूर्ण एका झटक्यात एका आठवड्यात मॅच्युअर झाली.
बर. हां हां. मिल्क चार्जरचं दूध. हां हां. मॅच्युअर झाली. किती आठवड्यात?
मॅच्युअर झाली एका आठवड्यात, एका आठवड्यात, हो, 8 दिवसात.
एका आठवड्यात. 8 दिवसात सगळी मॅच्युअर झाली. बर
हा, म्हणजे तो आम्हाला इन्स्टंट चार्जचा पहिल्यांदाच वापरतोय.
बर बर. हां.
ते कसलं होतं ते बी आम्हाला माहित नाही <laughs> काय होतं, पण त्यांना चांगला रिझल्ट आला.
माहीत नव्हतं, काळं होतं का गोरं होतं माहीत नव्हतं. बर. रिझल्ट दिला. हां
आणि विशेष म्हणजे त्यानंतर यंदा प्रत्येक वेळी मोहराच्या अवस्थेमध्ये झाड असताना असं कसं स्ट्रेसमध्ये गेल्यागत व्हायचं, म्हणजे आकसल्यागत.
हां.
पण ह्यावेळी मोहर बाहेर पडताना कसलाही त्रास नाही झाडांना, एकदम आहे तशी झाडं काढ हसत खेळतच बाहेर पडला मोहर.
बर बर बर. हसत खेळत आहेत अगदी झाडं. बर बर बर. म्हणजे झाडावर ट्रेस येऊन त्याचं उत्पादन अगोदर मिळायचं, ते अगदी झाडं हिरवीगार असताना सुद्धा उत्पादन यायला.
नाही नाही, ट्रेस, हा, हिरवीगार हिरवीगार आहे, अशीच अवस्था आहे जशी आता आहे ना मोहराच्या अवस्थेत अशीच अवस्था होती.
बर. हां. बर. आता आता हे जे झाडाचं हे खाली खोड बघतोय सर, जरा खाली जाऊया आपण.
हं.
हे खोड जर बघतो अगदी पूर्ण आधी कशी होती हो ते आता बघा हे खोड.
हा, आता बघा, ही पहिल्या खोडकडा लागलेला होता, हे संपूर्ण मिळत आले बघा संपूर्ण.
हां हां. ते आधी भसके पडले होते ह्याला, बरोबर काय?
हा, बसके पडलेले होते. हा,
आता हे भसके सगळे जुळून आलेत.
जुळून आलेत सगळे. हा,
हे दोन बेसल डोस मध्ये कसं काय शक्य झालं हो?
आता आपलं SCT वैदिकचं तंत्रज्ञान म्हणतेच ना, संपूर्ण झाडाचं तुम्ही पोषण करा.
हा.
पोषण केल्यानंतर आपोआप नैसर्गिकरित्या झाडाची भरण किंवा पोषण चांगलं होतंय.
होते, हा.
आतून भरून आल्यानंतर बाहेरनं काय देण्याची गरज नाही ना काय.
गरजच नाही. हा हा.
हा, मग आता
अगोदर खोड कसं असायचं आपलं?
खोड दिसताना असंच दिसायचं, पण असं वाजवल्यानंतर असं पोकळ असल्यागत वाटायचं, भुसा पडायचा, खोडकिडीचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी होता.
त्यातनं भुसा पडायचा. हा. बर, हा.
हा, मग यंदा वाईज खोडकिडा आम्ही आता प्रत्येक आता मागल्याच आठवड्यात बघा स्वच्छ केले सगळं.
बर बर. हा.
बाबा खोडकिडा कुठं आहे का, तर गेल्या वर्षी जेवढा खोडकिडा होता ना, टोटल 200 झाडं आम्ही पूर्ण चेक केली अशी घाण स्वच्छ करून, त्यापैकी एका झाडाला फक्त एक आळी मिळाली, हा, एका झाडाला.
हा. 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 फक्त एका झाडाला.
आणि बाकीचे जे पूर्वीचे जे खोडकिडा लागून जे काही डॅमेज झालेली होती वरती साल, ते हळूहळू हळू मिळून यायला लागल्या.
बर. मिळून यायला लागले. दोन दोन बेसल डोस मध्ये सर, म्हणजे 10 वर्षाची झालेली झीज ह्या दोन बेसल डोस मध्ये कशी काय भरून आली हो?
हा हा, मग आता काय SCTचं आपलं वैदिकचं पोषण, वैदिकचं पोषण.
वैदिकचं पोषण आणि ते जे दिलं ते पूर्ण ताकदीनिशी दिलं आहे की नाही?
हा, पूर्ण पूर्ण ताकदीने, त्याच्यात काही कुचराई काही केले नाही का.
अजिबात केलं नाही. आता तुम्ही म्हणाला की आंब्याच्या बऱ्याच शेतकऱ्यांसंग तुमची चर्चा झाली आहे.
हो हो हो, नाही नाही, त्याने ज्यावेळी आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आलो होतो ना, त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्ही खुशाल वापरा, बेधडक वापरा, ह्याच्यात कसलाही लॉस नाही, उलट झाडं मजबूत होत आहेत.
त्यांचं मत काय येते तुम्ही? हां. बर. हां.
झाडं एकदा मजबूत झाले की तुम्हाला नंतर काही करायची गरज नाही.
गरज नाही, गरज नाही. हां. तुम्ही जो बेसल डोस दिला ही तुम्हाला टेक्नॉलॉजी माहिती कशी काय आली सर?
नाही, पहिल्यांदा मी व्हिडिओ गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये एक बघितला होता तुमचा, ते येलूरला शिनगारे सरांचा गव्हाचा.
शिनगारे, शिनगारे सर, गव्हाचा. हां.
त्यावेळी मला काय असं SCT वगैरे म्हणजे काही माहीत नाही, काहीच माहीत नव्हतं अजिबात.
काहीच माहित नव्हतं. बर. हां.
आणि मग मी हे केल्यानंतर त्यांचा फोन नंबर आपले ते कोण पाटील का कोण, हा वैभव पाटील, त्यांना कॉन्टॅक्ट केला.
वैभव पाटील सर. हां. बर
मग तिथनं मी त्याचा अभ्यास सुरू केला. SCT वैदिकचा व्हिडिओ बघत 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 झालो.
बर.
कमीत कमी मी आतापर्यंत कमीत कमी 5 ते 7 व्हिडिओ बघितल्याशिवाय झोपत नाही संध्याकाळी.
डेली काय सांगताय?
डेली डेली तुमचा कुठलाही नवीन व्हिडिओ आला, फक्त मी कसं आहे तुम्हाला प्रतिक्रिया देत नाही, मी हा बघितला तो बघितला, पण मी प्रत्येक व्हिडिओ बघतो.
हां. बर बर. हां हां. व्हिडिओ पण.
बघतो.
व्हिडिओमधून काय शिकायला मिळतो सर?
व्हिडिओमधनं कसं आहे, आता आपल्याकडे फक्त आंब्याला आपण वापर करतोय, गव्हाला यंदा गव्हाला वापर केला, शाळवा आता आमच्याकडे ज्वारी आहे ते ज्वारीला मी वापर करतोय.
हां हां बर.
पण त्यांच्यातलं बेसिक काय आहे, प्रत्येक पिकातलं बेसिक काय आहे ते समजतंय ना आपल्याला.
हां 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 बरोबर बरोबर.
म्हणजे आंबा असू दे, ड्रॅगन फ्रूट असू दे, त्यांचं पोषण आणि माती बलवान हा त्याच्यातला बेस.
कुठलंही फळबाग असू दे किंवा जिरायत पीक असू दे. हां हां राम सर जसं सांगतात की बाबा मातीला जो पण आपण पोषण देत नाही.
हो, तसं जो पोषण आहे तोपर्यंत तुमच्या वनस्पतीमध्ये पोषण होणार नाही.
बरोबर आहे.
म्हणजे पाया मजबूत पाहिजे तरच तुमचं झाड किंवा इमारत मजबूत होईल, मजबूत होईल.
इमारत चांगली मजबूत होते. म्हणजे जसं राम सरांनी सांगितलं तसं तुम्ही अगदी तंतोतंत अवलंबून चालू आहे त्याचा.
हो हो, सेम हो. हा, आता तंतोतंत आपण जवळपास जाऊया, म्हणजे अजून राम सरांच्या संग तंतोतंत व्हायला अजून मला काय कालावधी दिला पाहिजे असं.
जवळपास आहे. बर. कालावधी लागणार आहे. बर. तशी म्हणजे प्रयत्न तर चालू आहे तसा.
प्रयत्न चालू आहेत, प्रयत्न चालू आहेत, चालू आहेत.
बर. त्या प्रयत्नात आपल्याला सर 2 बेसल डोसमध्ये काय यश मिळालं?
दोन बेसल डोसमध्ये आता बघा की तुम्ही झाडंही मजबूत व्हायला लागलीत, पानंही मजबूत व्हायला लागली, यंदा मोहराचं सेटिंग बी चांगलं व्हायला लागले.
हां हां हां
त्यासाठी आपण विशेष काही करायची काही गरज लागली नाही.
वेगळं काय करायची काय गरज नाही. बऱ्यापैकी सर आंब्याच्या जे शेतकऱ्यांना ज्या समस्या आहेत त्या मुख्य समस्या काय आहेत?
हां हां. मुख्य समस्या म्हणजे काय होत आहे, खोडकिडा हा सगळ्यात वाईट. एक तर तुम्ही पूर्ण आतापर्यंत वाढवलेलं झाड पूर्ण डॅमेज होऊ शकतं, म्हणजे 25 वर्षाचं झाड तुमचं एका वर्षात जाऊ शकतं.
हां आहे की नाही? जाऊ शकतं. एवढी त्या खोडकिडा पोकळ करतात ना
आता हो हो हो, पूर्ण. तसे माझी दोन झाडं गेलेली आहेत पूर्वी गेलेली आहेत.
पूर्वी गेलेले.
हो हो, वापरण्या अगोदर.
बर, हे वापरण्या अगोदर. बर.
पण बाकीचे किडे वगैरे हे थ्रिप्स म्हणा, तुडतुडं म्हणा, हे जर नुकसान काय एका वर्षापुरतं होईल, पण खोडकिड्याचं नुकसान हे त्या झाडाच्या पूर्ण लाईफचं होणार आहे.
हां बर. पूर्ण लाईफचं म्हणजे आतापर्यंत जे वाढलं ते पूर्ण झाडच घालवते.
लाईफ हो, पूर्ण झाडच घालवते.
म्हणजे खोडकिडा असता केवढा हो?
असतोय सर्वसाधारणपणे 2 इंच किंवा 10 सेंटीमीटर लांबीचा असतोय.
असतंय आहे की नाही? खरं.
पण ते विशेष म्हणजे काय करते माहितीये का, बघा निसर्गानं प्रत्येकाला कशी ताकद दिल्या, तो सरळ असा घुसत नाही, तो बरोबर असं साईडनं कट करत जातोय.
हां हां हां
म्हणजे खायला मिळालेले अन्नद्रव्य वर पोचतच नाहीत ना, राऊंडच करतोय तो बरोबर.
बर. हां पोचतच नाही. राऊंड मारत सर्कल मारतो तो आणि त्याच्या अन्नद्रव्य वर पोचवायचं काय करतो?
हा, सर्कल मारतोय, बंद करतोय, बंद करतोय,
बंद करतो. आता
करतोय.
आता ह्या वर्षी सर 2 बेसल डोस दिले, तुम्ही म्हणाला की 200 झाडामध्ये फक्त एका झाडाला, ते पण कमी प्रमाणात ते ते दिसलं, एकच आळी दिसते, हे की नाही?
एक एक, हो, एक एक कमी, हा, एकच आळी, एकच आळी, एकच आळी हा, ती काढली आम्ही त्याला.
बरं, ही एवढं खोडाळी कमी होण्याचं कारण काय, काय वाटते तुम्हाला? तर्क काय असेल त्यातला?
तर्क म्हणजे कसं, आता SCT आपलं वैदिकचं पोषण केल्यामुळं झाडं आतून लिग्निन वरचे साल बिल सगळे सगळे मजबूत होते ना, आणि मजबूत झाल्यामुळं त्याला खाण्यासारखी ताकद राहत नाही त्याच्यामध्ये.
हां अगदी बरोबर. हं अगदी बरोबर.
त्याच्या तोंडामध्ये तेवढी जे कुरतडण्याची जी त्याचं तोंड आहे ना त्याच्यात घुसत नसावं.
हा हा बर बर बर.
अजून आपल्याला एवढा अभ्यास नाही, पण एक अंदाज आपला आहे की बाबा ते
त्यातला तो काय जो म्हणजे गर जो आहे तो गर वाढलेला आहे, म्हणजे त्याला ते खाऊ देत नाही.
गर आहे तो त्यात गर वाढलाय, खाऊ देत नाही.
त्याची जे पेस्ट क्लिनर जे आहे ते काय करते, ती साल आपली पूर्ण काय करते, कडवड करते, प्लांट चार्ज करते.
हा हा, कडवट करते पार्ट. हा हा, खाऊ शकत नाही.
चार्ज झालेलं खाऊ शकतं का हो? खाऊ शकत नाही ती.
हा हा हा.
त्याच्यापेक्षा जे स्ट्रॉंग झालं त्यामुळे ते मरून गेलं.
आणि
गेलं.
आणि निसर्गात हे काही आपण किती जरी प्रयत्न केला तरी निसर्गाला सगळी जगवायची आहेत.
बरोबर आहे. हा,
असं काय आपणाने मनुष्यालाच फक्त जगवायचं आहे का, का आंब्यालाच फक्त जगवायचं आहे?
असं काय नाही. हा,
त्यामुळे हे सगळं राहणार आहे.
पृथ्वी ही जी आहे म्हणजे पृथ्वी जे चक्र जे आहे ते चक्र सगळं चालू राहणार आहे, परंतु कमजोरी जिथे आहे तिथं मात्र रोग हा निश्चित येणार आहे.
माहित हो. हा हा, तर त्याच्यात हो हो, ह्याला नाही तिथं ते अटॅक नक्की आहे, नक्की आहे, खरं आहे.
खरं खोटं आहे? म्हणजे आपण कशावर काम केलं?
आपण पोषणावर आणि कमजोरी घालवण्यावर काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे.
हा.
हा, हे तुम्हाला व्हिडिओ मधनं पण शिकायला मिळालं.
नाही, व्हिडिओ म्हणजे मी तुम्हाला सांगतो की एकही व्हिडिओ चुकवत नाही.
बर.
माझा पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही आता जो मोबाईल चेक केला ना की तुमचे जवळजवळ प्रसारित केलेले व्हिडिओ जेवढे असतील तेवढे 75% मी बघितलेत.
हा, हा, 75% सगळे.
75%.
बर, म्हणजे असं तुम्हाला वाटलं नाही का आपण आता एवढी मोठी झाड आहेत ह्याला आता नवीन टेक्नॉलॉजी वापरायला लागलोय, म्हणजे रिझल्ट येईल का नाही असं भीती वाटली नाही का तुम्हाला?
एक हां हां, नाही, भीती तरी प्रत्येक वेळेला वाटणारच आहे, पण केल्याशिवाय पुढं काही कळणार नाही.
बर बर. हां, कळणार नाही.
असं कोण म्हणू शकत नाही की बाबा ते मी घातले आणि मला भीती नाही, असं मला काही वाटत नाही कोण असू शकेल.
हां, बर बर बर.
प्रत्येकाच्या मनात भीती आहेच की. मग आम्ही तुम्हाला म्हणतोच की प्रत्येक वेळेला कॉल करतोय, बाबा घातलंय पण असं असं होतंय, काय करावं लागेल.
हां हां हां,
मग तुम्ही म्हणताय की बाबा हे ड्रेंचिंग करा, जीवामृत आपलं हे अमृत जलाचा वापर करा, एनर्जी बुस्टरचा वापर करा.
ते रेजिंग करा, अमृतजल. हां
झाड तानात जर असेल किंवा जाती पावसा ट्रेसमध्ये असेल तर थोडंसं एनर्जी बुस्टरचा डोस द्या.
हां हां, ट्रेसमध्ये असेल तर. हां,
त्या त्यावेळी करतोय.
बर बर बर.
आता एखाद्या वेळी चुकतोय हा भाग वेगळा, पण आम्ही पुढे मागं होतोय.
हां, पुढं मागं होते करते करते म्हणजे व्यवस्थित जोडून आणताय ते तुम्ही.
हा, होतोय होतोय होत, हा, व्यवस्थित जुळवून आणतोय.
बर.
ह्याच्यातून शिकत शिकत गेल्यानंतर थोडा थोडा कॉन्फिडन्स वाढत गेल्यानंतर आत्ताची स्टेज आहे गेला आहे ह्याच्यामध्ये हाय राम आहे.
हां, आहे की नाही?
<laughs> नाही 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 नाही, चांगलं आहे.
म्हणजे राम सरांनी जे काय तयार केले टेक्नॉलॉजी आहे की नाही?
हा, चांगलं
आहे की नाही?
चांगलं.
राम सरांनी तर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली आणि एकाच पिकासाठी नाही तर सगळ्या पिकांना ते काम करते, आहे की नाही?
हा हा, नाही, सगळ्या पिकावरती काम करते.
तर तुम्ही कुठल्या कुठल्या पिकांना वापरलं आणि काय काय रिझल्ट आले जरा एक.
आता मी पहिल्यांदा आंब्यासाठी वापरलं,
हां,
भातासाठी मी वापरलेलं होतं, पण माझं वाईज थोडंसं लेट झाल्यामुळं तो भाग फसला जरा, म्हणजे तिथे मला पण ते जरी फसला तर त्या मातीतून ते बाजूला गेलेलं नाही ना, दुसऱ्या पिकाला ते उपयोगाला येणार आहे.
बर बर बर. बर बर. ते माती उपयोगाला येणार आहे. हां,
मी भुईमुंगाला ह्या म्हणजे पावसाळ्याच्या भुईमुंगाला वापरलं, भुईमुंगामध्ये चांगला फरक पडला, अगदी 100% नाही पण 50% पर्यंत मला फरक पडला.
बर. हां, बर. हां, बर बर
म्हणजे ते भुईमुंगाला सुद्धा मी कृषी अमृत RNPA सगळा डोस दिलेला होता, पण यंदा पावसाचंच अति इतकं प्रमाण होतं की त्यामुळे थोडासा रिझल्ट कमी आला.
बर बर. हां, बर.
आता मी गव्हाला वापरतोय.
हां हां,
गव्हाला माझ्या आता धान एक 15 गुंठ गहू केलेला आहे, त्याला मी पेरणीबरोबर SSM दिलंय.
बर बर.
पेरणीनंतर पुन्हा कोळपणी वगैरे झाल्यानंतर कृषी अमृत आणि आपलं SSM पूर्ण मिसळून ते डोस देऊन कोळपणी करून पुन्हा पाणी दिले.
SSM. बर.
आता तुम्हाला गव्हाचं बघायला मिळेल, गहू पण चांगला आहे.
गहू पण चांगला आहे अगदी. म्हणजे
हा.
तुम्ही आता आंब्याचे व्हिडिओ किती बघितले असतील हो?
आंब्याचे जेवढे व्हिडिओ प्रसारित होतात तेवढे मी सगळेच बघतो.
हां, सगळेच बघ.
मग कुणाच्या मोहराच्या स्टेजमध्ये असतील, कुणाच्या फ्लावरिंग स्टेजमध्ये असतील, कुणाच्या हार्वेस्टिंग स्टेजमध्ये असेल, जेवढे आपल्या SCT मधल्या जेवढे आंब्याचे आहेत ते तर मी बघतोच.
हां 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 हां
पण त्याचबरोबर तुमचे नवीन कुठले येणारे सगळेच बघतो.
सगळे म्हणजे सरसकट सगळेच बघता.
तुरीचे असू दे, सगळे सगळे बघा. प्रत्येक व्हिडिओमधनं काहीतरी बघायला मिळतं.
हां हां
आता रात्रीच एक मी राम सरांचा व्हिडिओ बघितला की रोग होऊ नये म्हणून काय आहे का, तो रोग होऊ नये म्हणून काय नाही, फक्त त्याच्यावरती त्यांनी काय सांगितलं, त्याच्यावरती दोनच उपाय, एक तर होऊ नये म्हणून लस असते किंवा पोषण.
हां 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 काय नाही, हां हां पोषण असतं. हां
मग आता आपल्याकडे काय चॉईस आहे का ऑप्शन आहे?
हां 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 पोषण आहे, नाहीच आहे.
पोषण. लस तरी आपल्याकडे नाहीच आहे.
हां
मग पोषणावरच भर द्यायचा.
बरं, आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं सर, बरोबर आहे.
म्हणजे कालच्याच व्हिडिओचा. हा
म्हणजे पोषणावर भर दिल्यानंतर आपण जे अशक्य नाही ते अगदी आपण शक्य करू शकतोय, आहे की नाही?
हा शक्य करू शकतो.
आता आपल्या नाही, आता आपल्या बागेचे जे चित्र आहे ते पूर्ण आपल्या भागात जे शेतकरी बघायला येतो त्या अगोदर त्यांची प्रतिक्रिया काय आता सध्या?
हा ना, प्रतिक्रिया म्हणतात एवढ्या माळ रानामध्ये सुरुवातीला म्हणत ते जगणारच नाही, पण आता म्हणतात ते ह्या रानात सुद्धा काहीतरी येऊ शकतंय.
हां, आहे का नाही? म्हणजे डोंगरा नाही, नॅचरल आहे आणि आपल्या भागात अगदीशे कमी पाण्यात आहे.
आणि नैसर्गिकरित्या, नॅचरली. हा, कमी पाण्यामध्ये.
तुम्ही अगदी कशाने पाईप पाणी घालताय मला सर ते?
दोन्ही बाजूला 8-8 लिटरचे ड्रिपर आहेत, पण मग आपली जमीन कशी मुरमाड आहे, ठिबक जरी चालू केलं तरी तो पाण्याचा थेंब डायरेक्ट खाली जातो, असा पसरत नाही आहे, पसरत नाही.
हां बर, खाली जात, पसरत नाही. बर, हां
मग आम्ही काय करतो, आपण ज्यावेळी वेळ मिळतोय, मग काय वेळेला 2 झाडं होती ना, 2च करायची वेळ असेल, ज्यावेळी 20 असतील 20 करायची, पण ज्यावेळी वेळ मिळतोय त्यावेळी ते काम करायचंच.
हां बर, हां हां हातानं पाईपनच सगळ्या घालताय.
होताना गार्डन पाईप
म्हणजे कमी पाण्यात सुद्धा आपण ही शेती, आंबे शेती अगदी अतिशय आरामशीर करू शकतोय.
हो, करू शकतो, करू शकतो, हो करू शकतो.
जे राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
आता राम सरांना संदेश देण्यात पण आपण काय मोठं नाही, पण राम सरांची जी टेक्नॉलॉजी आहे त्याचा आपण किती प्रमाणात वापर, जास्तीत जास्त वापर करून नैसर्गिकरित्या वैदिकरित्या आपण झाडं सशक्त बनवून आपण सशक्त बनवायचं, आपलं कुटुंब सशक्त बनवान बनेल, आरोग्यदायी बनेल.
हां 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 अगदी बरोबर,
त्याच्याबरोबर आता काय एवढा आंबा आपण काय घरी खाऊ शकत नाही, त्याच्याबरोबर इतरांनाही आपण आरोग्यदायी फळ देऊ शकतो, पौष्टिक देणारच.
खाऊ शकत नाही. हां, पौष्टिक अन्न देणार आहे आपण त्यांना, आहे की नाही? अगोदर वापरतो सर. आता ही जी मोहर आहे, आता ही जे बघतोय अगदी पूर्ण भरगच्च अगदी असा सेटिंग होते, तर ह्याच्यावरनं काय वाटतंय आपल्याला की काय म्हणजे उत्पादनात काय काय वाढ वाढते?
हा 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 भरगच होते. हा हा नाही, यंदा सेटिंग चांगलं आहे. आणि सेटिंग विशेष म्हणजे सेटिंग झालेलं होत नाही फळ.
हां
आता आपण ही टच केला ते पडतंय का बघा, नाही हो का, नाही पडत,
हां हलवा बरं, हलवा बरं सर. अजिबात पडत नाही. आता बघतोय, हे बघ,
अजिबात पडत नाही. म्हणजे त्याच्या त्या छोट्याशा फळामध्ये सुद्धा ताकद आहे, ताकद आहे.
ताकद आहे, ताकद आहे. बर, हे जाणवलं आहे.
हा यंदा फरक जाणवला मला, जाणवला.
हे तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाला लाभते आता सध्या?
हा, मोरे सरांचा आहे, वैभव वैभव पाटलांना मी कॉन्टॅक्ट करतो.
बर,
तुम्हाला तरी मी दररोज नाही म्हटलं एक दिवस आडानं तरी कंटिन्यू चालूच असते.
कंटिन्यू चालूच असते. बरोबर.
हर्षल सरांचा स्वतःहून फोन येतो, कुठली स्टेज आहे, कशी आहे.
स्वतः. बर, कारण की हर्षल सरांचं काम बघायला गेलो तर कोकण पट्ट्यामध्ये आंबा भरपूर प्रमाणात आहे.
हा हा. आता मध्यंतरी ते मी एकदा सहज फोन केला होता, तर कोकण पट्ट्यात आहे, तर म्हटलं सहज तुम्हाला वेळ मिळाला तर या या मार्गानं, तर फारच लांब आहे म्हटले, या की म्हटलं भाग तरी बघायला मिळेल तुम्हाला आमचा डोंगर भाग.
हां हां हां. बर बर. हां. बर बर. हां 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 हां.
तर त्यावेळी आवर्जून आले होते, आले नाही ना, आवर्जून आलेले होते.
कारण आवर्जून आले होते सर. अंतर जरी जास्त असेल तर सर आवर्जून आले होते. म्हणजे गांडूळाचा तुम्ही मला एक अनुभव सांगत होता, गांडूळ किती आहेत आपल्या रानात?
नाही, गांडूळ आता आता दिसत नाही, पण आपण उकरले इथं का नाही, तुम्हाला सांगतो वेगळ्याच प्रकारची गांडूळ आहेत, काळ्या प्रकारचे, जांभळ्या कलरचे गांडूळ आहेत.
हां. बर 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 बर.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये तरी का नाही असे बाहेर असे आलेले असतात असे.
हां. असे पूर्ण असे जमिनीवर पसरतात सगळे.
हो, जमीन एक असे पसरलेले बाहेर.
म्हणजे जसा गारवा मिळेल तसं त्याचे बाहेर आहे. म्हणजे जमिनीत किती प्रमाणात असेल ते गांडूळ?
हो हो, मित्र आहे.
गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र आहे. न झोपणारा प्राणी कुठला तर गांडूळ. आणि तो कुणासाठी झोपत नाही माहिती का?
गांडूळ. हा, शेतकऱ्यांच्या शेत झोपत नाही.
शेतकऱ्यासाठी झोपत नाही. आणि केमिकल देऊन शेतकरी काय करते, त्याला मारून टाकतात.
ते मारतायत मारतायत.
म्हणजे आपण जर त्याचं संगोपन केलं वैदिकच्या अन्नद्रव्य देऊन,
हा हा हा. त्याचं संगोपन केलं तर तो आपलं संगोपन करतोयच ना.
नक्की करणार आहे, 100% करणार आहे, है की नाही?
नक्की करणार. हा.
ही जर आहे की नाही?
आता मला पक्ष्यांच्यासाठी सुद्धा बाजरी बाजरी मका मी लावतो.
बर बर.
आता बघा, पक्ष्यांच्यासाठी उन्हाळभर मला पूर्णपणे दोन पाच सहा पाच सहा झाडांच्या मध्ये पाण्याची भांडी ठेवायला लागतात.
हां. बर, एवढे पक्ष्यांचं प्रमाण वाढलेलं आहे.
संध्याकाळी अहो एवढं पक्षी नाही, मुंगस वगैरे सगळं येऊन येतात, पाणी पिऊन जातात इथं.
हां. बर बर.
हा.
म्हणजे अगदी तुम्ही
मोरांची संख्या सुद्धा इतका प्रचंड आहे. आता मोर मोर पक्षी आहे ना, आता बघा पूर्णपणे संध्याकाळी तुम्हाला सकाळी 6 वाजता आल्यानंतर संपूर्ण याच्यात मोहारच दिसतील संपूर्ण.
हां सगळं रानामध्ये म्हणजे अगदी हां
आणि विशेष म्हणजे बघा, आता आम्ही अवलोकन करतोय, जिथं आपण SCT वैदिकचा डोस दिलाय ना,
हां
तिथं ते उकरतंय आणि त्याच्यात बसतोय तो, म्हणजे हा, मग त्याच्यात किती थंडावा आणि गारवा.
बसतोय. म्हणजे त्याला गारवा. हा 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 हा.
आम्ही म्हणतोय हिथंच का उकरतंय? आता हिथं आपण दिलेलं आहे जागेवरती, ते हिथं का उकरत नाही?
बर बर.
हिथं बी म्हणजे मल्चिंग आहे, पण आहे, हिथं का बसत नाही?
आता हे पण आता हे ओपन स्पेस. हां, नाही बसत.
नाही बसत, तिथंच बसतोय तो.
जिथं वैदिकचा बेसोल दिला तिथंच बसतंय. बघा बघा, म्हणजे किती जादा आहे त्यांना सुद्धा कळतंय हे प्राकृतिक आहे.
बघा. हा, नाही नाही, माणसाशिवाय सगळ्यांना कळतंय ओरिजिनल काय आहे ते.
<laughs> आहे की नाही?
<laughs> होय, माणसालाच लवकर हा
ते माणसालाच लवकर कळत नाही, कळतंय का लवकर कळत नाही. हां, ठीक आहे सर. ओके, तुमचा जो अनुभव आहे अतिशय सुंदर आहे.
हा.
Okay, thank you, best of luck sir.
okay, हो, thank you sir.